नमस्ते मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी एक अशी कथा घेऊन आलो आहोत जी ऐकून तुम्ही थक्क व्हाल. ही गोष्ट आहे श्रावस्तीच्या त्रिवेणी चौकाची, जिथे एका निर्भीड I P S आणि एका गर्विष्ठ नेत्यामध्ये झालेल्या संघर्षाने संपूर्ण देशाला धक्का बसला होता. हा फक्त एक अपघात नव्हता, तर कायद्याचे राज्य आणि सत्तेच्या गैरवापरामधील एक थेट संघर्ष होता. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही अजूनपर्यंत आमच्या एस के स्टोरीज या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा, कारण आम्ही अशाच सत्यकथा आणतो ज्या तुम्हाला विचार करण्यास भाग पाडतील. म्हणून ही कथा शेवटपर्यंत नक्की पहा. श्रावस्तीच्या त्रिवेणी चौकात त्या दिवशी सकाळचे ऊन जरा जास्तच प्रखर होते, इतके की लखलखत्या आकाशातही उष्णतेची तीव्रता स्पष्ट जाणवत होती. शहराचा हा सर्वात व्यस्त चौक नेहमीप्रमाणे गाड्या आणि लोकांच्या आवाजाने दुमदुमत होता. चौकाच्या बरोबर मध्यभागी आपल्या कर्तव्यावर असलेल्या I P S Neena Rao आपल्या टीमसोबत उभ्या होत्या. त्यांची निळी जीप रस्त्याच्या कडेला उभी होती आणि त्या स्वतः एका हातात वॉकीटॉकी आणि दुसऱ्या हातात फायलींचे बंडल घेऊन वाहतूक व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत होत्या. नीना त्यांच्या स्पष्टवक्तेपणा, प्रामाणिकपणा आणि कठोर स्वभावासाठी संपूर्ण श्रावस्ती जिल्ह्यात प्रसिद्ध होत्या. त्यांची ख्याती अशी अधिकारी म्हणून होती जी नियम मोडणाऱ्यांना माफ करत नाही, मग तो कितीही मोठा असो. त्यांचा शांत पण ठाम चेहरा हे सांगत होता की त्या त्यांचे काम किती गांभीर्याने घेतात. तेवढ्यात लांबून एक काळी शानदार एसयूव्ही पूर्ण वेगाने लेन बदलत आली. त्यावर मोठ्या अक्षरात विधायकजी असे लिहिले होते, जे तिच्या ताकदीची घोषणा करत होते. एसयूव्हीने सिग्नलवर उभ्या गाड्यांची पर्वा न करता जोरदार हॉर्न वाजवत थेट लाल बत्ती पार केली, जणू काही नियम तिच्यासाठी नव्हतेच. हा फक्त रेड लाईट जंप नव्हता, तर कायद्याबद्दल उघडपणे अनादर दर्शवणारा प्रकार होता. ड्रायव्हरच्या वेगाने आणि गाडीच्या गतीने चौकातील सर्वांचे लक्ष वेधले. नीना राव यांनी लगेच ही कृती ओळखली. त्यांनी आपला तळहात वर केला आणि त्या बेलगाम एसयूव्हीला थांबवण्याचा स्पष्ट इशारा केला. त्यांच्या आवाजात कठोरता होती. गाडी थांबवा. हा फक्त एक आदेश नव्हता, तर कायद्याच्या चौकटीत राहून आपले कर्तव्य पार पाडण्याचा एक अटूट संकल्प होता. एसयूव्हीच्या ड्रायव्हरने काहीशा संकोचाने गाडी थांबवली, पण मागील सीटची काच खाली झाली आणि एक दबदबा असलेला व्यक्ती बाहेर आला. हे होते आमदार श्री सूरज प्रताप, ज्यांचा रुबाब संपूर्ण श्रावस्तीत चालत होता. त्यांच्या चेहऱ्यावर सत्तेचा अहंकार स्पष्ट दिसत होता. एक अशी गर्दी जी कदाचित त्यांना कोणासमोर कधीही झुकू देत नव्हती. त्यांनी त्यांच्या महागड्या घड्याळावर नजर टाकली आणि नंतर नीनाकडे पाहिले, जणू काही त्यांना एक सामान्य अडथळा दिसला असावा. त्यांच्या डोळ्यात राग आणि आश्चर्य होते की कोणी त्यांची गाडी थांबवण्याचे धाडस कसे काय करू शकते. तुम्हाला माहिती नाही मी कोण आहे? हा काय मस्करी आहे? सूरज प्रताप जवळपास ओरडत म्हणाले. त्यांच्या आवाजात राग आणि उपहास दोन्ही होते. तुम्हाला माहिती नाही मी कोण आहे? माझी गाडी थांबवण्याची तुमची हिंमत कशी झाली? मला एका महत्त्वाच्या मीटिंगला पोचायचे आहे. त्यांचे बोलणे असे होते जणू नीनाने काही अक्षम्य गुन्हा केला असावा.
नीना राव शांत आणि अविचल त्यांच्यासमोर उभ्या होत्या. त्यांच्या डोळ्यात जराही भीती नव्हती. माफ करा सर, तुम्ही लाल बत्ती पार केली आहे. हे वाहतूक नियमांचे स्पष्ट उल्लंघन आहे. त्यांच्या आवाजात ठामपणा होता, पण कोणताही आव्हान किंवा अपमान नव्हता. त्या फक्त आपले कर्तव्य बजावत होत्या. सूरज प्रताप जोरात हसले. त्यांच्या हसण्यात कटुता होती. नियम? तुम्ही मला नियम शिकवणार? तुम्हाला माहिती आहे मी या संपूर्ण राज्याचा मालक आहे. हे सगळे नियम माझ्या खिशात राहतात. तुम्ही माझ्या गाडीचा नंबर प्लेट बघा, विधायकजी लिहिले आहे. तुम्हाला हेही माहिती नाही की आमदारांसाठी कोणतेही नियम नसतात. त्यांच्या बोलण्यात अहंकार स्पष्टपणे जाणवत होता, जणू कायदा त्यांच्यासाठी नव्हे तर इतरांसाठी बनला आहे. कायदा सर्वांसाठी समान आहे सर, नीना यांनी आपल्या आवाजात ठामपणा आणत म्हटले. त्यांच्या चेहऱ्यावर कोणतीही भीड नव्हती. आणि मी माझे कर्तव्य बजावत आहे. माझे काम हे सुनिश्चित करणे आहे की कायद्याचे पालन केले जावे, मग तो कोणीही असो. त्यांच्या शब्दांमध्ये कर्तव्यनिष्ठेचा स्पष्ट संदेश होता. सूरज प्रताप यांचा चेहरा रागाने लाल झाला. त्यांच्या नसा ताणल्या गेल्या होत्या. कर्तव्य? तुम्ही सारख्या एका सामान्य अधिकाऱ्याने मला कर्तव्य शिकवावे? तुम्ही माझे ऐकले पाहिजे, प्रश्न विचारू नये. हे सर्व करून तुम्ही तुमची नोकरी धोक्यात घालत आहात. त्यांनी नीना यांना घाबरवण्याचा प्रयत्न केला, आपल्या पदाचा आणि सत्तेचा गैरवापर करत. नीनांनी थेट त्यांच्या डोळ्यात पाहिले. त्यांच्या नजरा मिळाल्या आणि नीनाच्या डोळ्यात जराही भीती नव्हती. उलट एक पोलादी ठामपणा होता, जो कोणत्याही वादळाला तोंड देण्यासाठी तयार होता. सर, मी माझ्या वर्दीची शपथ घेऊन सांगते की मी माझे काम पूर्ण निष्ठेने करेन. तुम्हाला दंड भरावा लागेल. त्यांनी आपल्या खिशातून चालान बुक काढले. हे त्यांच्या अटूट संकल्पाचे प्रतीक होते. सूरज प्रताप यांनी एक क्षण नीनाकडे पाहिले, जणू त्यांना विश्वासच बसत नव्हता की कोणी त्यांना आव्हान देण्याचे धाडस करू शकते. मग त्यांच्या चेहऱ्यावर एक घृणास्पद स्मितहास्य उमटले, ज्यात तिरस्कार आणि रागाचे मिश्रण होते. तुमचा अहंकार मोडावाच लागेल, ते पुटपुटले. त्यांनी आपला हात वर केला आणि नीनाच्या गालावर एक जोरदार अपमानजनक थप्पड मारली. थप्पडीचा आवाज इतका मोठा होता की आजूबाजूचे काही लोक थरथरले. संपूर्ण चौकात शांतता पसरली. वाहनांचा आवाज थांबला. ड्रायव्हरनेही घाबरून आपली मान आत घेतली. आजूबाजूला उभे असलेले लोक या दृश्याकडे थक्क होऊन पाहत होते. काही लोकांनी आपल्या तोंडावर हात ठेवले.
नीनाचा गाल लाल झाला होता, पण तिच्या डोळ्यात एकही अश्रू नव्हता. त्याऐवजी एक थंड पोलादी ठामपणा. हा अपमान त्यांना तोडणारा नव्हता, तर आणखी मजबूत बनवणारा होता. सूरज प्रताप, नीना यांनी आपला आवाज नियंत्रित करत अत्यंत शांतपणे स्पष्ट शब्दात म्हटले. त्यांचा आवाज असा होता जणू प्रत्येक शब्दात लोह भरले आहे. तुम्ही फक्त एका अधिकाऱ्यावर हात उचलला नाही, तर तुम्ही त्या वर्दीवर, या देशाच्या कायद्यावर आणि प्रत्येक नागरिकाच्या विश्वासावर हात उचललाय, जो यावर विश्वास ठेवतो. तुम्ही या लोकशाहीच्या पायावर हल्ला केलाय. त्याच्या शब्दामध्ये वेदना नव्हे, तर न्यायासाठी एक हाक होती. हॅलो कमिशनर सर, मी I P S Neena Rao बोलते. मी त्रिवेणी चौकात आहे. येथे आमदार श्री सूरज प्रताप यांनी लाल बत्ती तोडली.
आणि जेव्हा मी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला तेव्हा मलाच त्यांनी थापड मारली. त्यांच्या आवाजात कोणताही घाबरटपणा नव्हता, फक्त तथ्याचं स्पष्ट कथन होतं. दुसऱ्या बाजूने काही वेळ शांतता होती. सूरज प्रताप यांच्या चेहऱ्यावर आता थोडी चिंता दिसू लागली. त्यांना अपेक्षा नव्हती की नीना इतक्या लवकर मोठ्या इतक्या निर्भीडपणे प्रतिक्रिया देतील, थेट कमिशनरला कॉल करतील. त्यांना त्यांच्या चुकीची थोडी जाणीव होऊ लागली. सर, नीनाने फोनवर म्हटले, मी तुम्हाला विनंती करते की या तात्काळ या प्रकरणात तात्काळ कठोर कारवाई झाली पाहिजे. हा फक्त माझा अपमान नाही, तर संपूर्ण प्रशासनाचा आणि लोकशाही व्यवस्थेचा अपमान आहे. जर आज आम्ही यांना थांबवले नाही तर कोणीही कायद्याचे पालन करणार नाही. ही फक्त वैयक्तिक बदला घेण्याची भावना नव्हती, तर न्यायासाठी एक अपील होती. फोन ठेवल्यावर सुर नीनाने सूरज प्रताप यांच्याकडे पाहिले. त्याच्या निरळ्या नजरा मिळाल्या आणि सूरज प्रताप आपली नजर खाली करू शकले नाहीत. सर, तुमची गाडी जप्त केली जात आहे आणि तुमच्यावर सरकारी कामात अडथळा आणणे, एका लोकसेवकावरती हल्ला करणे आणि वाहतूक नियमाचे उल्लंघन करण्याच्या आरोपाखाली लगेच गुन्हा दाखल केला जातोय. पोलीस तुम्हाला इथून ताब्यात घेतील. नीनाच्या चेहऱ्यावर आता कोणताही संकोच नव्हता. सूरज प्रताप यांनी रागाने भडकून म्हटले, तुम्ही वेडा झाला आहात का? तुम्हाला माहीत आहे का कोणाशी पंगा घेतायत? मी तुम्हाला पाहून घेईल. त्यांच्या आवाजात भीती आणि राग दोन्ही होते. तेवढ्यात लांबून पोलिसांच्या सायरनचा आवाज वेगाने येऊ लागला आणि काही मिनिटातच पोलिसांच्या अनेक गाड्या, ज्यात कमिशनरची अधिकृत गाडीही होती, घटनास्थळी पोहोचली. स्वतः कमिशनर विकास कुमार आपल्या टीमसोबत तेथे उपस्थित होते. कमिशनरने वर्दी हटून रस्ता केला गर्दी हटून रस्ता केला आणि थेट नीनाजवळ आले. त्यांच्या चेहऱ्यावर चिंता, दृढ संकल्प दोन्ही होते. कमिशनरने नीनाकडे पाहिलं. मॅडम, तुम्ही ठीक आहात? त्यांच्या आवाजात आदर, चिंता दोन्ही होते. नीनाने फक्त हळूच मान हलवली. तिच्या गालावरती थप्पडीचं निशाण अजूनही स्पष्ट दिसत होतं, जो त्या अपमानाचा घटनेचा साक्षीदार होता. कमिशनरने सूरज प्रताप यांच्याकडे तोंड वळवलं. त्याच्या चेहऱ्यावर आता कोणताही नरमपणा नव्हता. सूरजजी, तुम्हाला सर हे सर्व करण्यापूर्वी दहा वेळा विचार करायला हवा होता. तुम्ही एक लोकप्रतिनिधी आहात, कायदा बनवणारे आहात, तोडणारे नाहीत. हे अत्यंत लाजिरवाणी घटना आहे. कमिशनरच्या शब्दामध्ये स्पष्ट संदेश होता, कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही. सूरज प्रताप आता खूप घाबरले. त्यांनी कमिशनरला समजावण्याचा प्रयत्न केला, आपल्या रुबाबाचा आणि पदाचा हवाला दिला, पण कमिशनरचा चेहरा कठोर होता. सूरज प्रताप, तुम्हाला कायद्याचे उल्लंघन आणि एका सरकारी अधिकाऱ्यावर हल्ला केल्याच्या आरोपाखाली अटक केली जाते. हा एक गंभीर गुन्हा आहे. पोलिसांनी कोणताही विलंब न करता सूरज प्रताप यांना ताब्यात घेतलं. त्यांचे समर्थक आणि यू एस व्ही ड्रायव्हर स्तब्ध झाले होते. त्रिवेणी चौकात उपस्थित लोकांनी जोरदार टाळ्या वाजवल्या. काही लोकांनी जय हिंदच्या घोषणाही दिल्या. नीना राव अजूनही आपल्या जागेवर ठामपणे उभी होती. तिच्या चेहऱ्यावर एक विलक्षण शांतता, ठामपणा होता, ज्याने तिने दाखवून दिले की सत्तेच्या अहंकाराने भरलेल्या लोकांना एक प्रामाणिक आणि निर्भीड अधिकारी कधीही झुकू शकत नाही. एक उदाहरण, एक धडा. त्या दिवसांनी नीना राव यांचा आदर आणखी वाढला.
आणि त्यांच्या शौर्याची बातमी संपूर्ण देशात पसरली. त्यांनी हे सिद्ध केले होते की वर्दी एक पोशाख नाही, तर न्याय, कायदा आणि नैतिकतेचं प्रतीक असतं. कोणीही तिला पायदळी तुडवण्याचं धाडस करू शकत नाही. सूरज प्रताप यांच्यासाठी एक कडू सार्वजनिक धडा होता आणि अहंकार आणि सत्तेचा गैरवापर नेहमीच भारी पडतो. कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही. ही घटना एक उदाहरण बनली की लोकशाहीत कोणताही व्यक्ती कितीही प्रभावशाली असो, तो कायद्यापेक्षा मोठा असू शकत नाही. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? या कथेने आपल्याला शिकवले की सत्य आणि प्राणी प्रामाणिकपणा विजय प्रामाणिकपणाचा विजय नेहमीच होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रासोबत ही स्टोरी शेअर करायला विसरू नका विसरू नका आणि आम्ही लवकरच एका आणखी शानदार कथेसोबत तुम्हाला उद्या भेटू भेटूच. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद.